नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी संपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील एक महान योद्धा, कुशल प्रशासक आणि स्वराज्य संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना करून हिंदवी स्वराज्याची संकल्पना साकारली. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्य प्रबळ झाले आणि अनेक परकीय आक्रमणांशी त्यांनी यशस्वी संघर्ष केला. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, जन्मस्थळ शिवनेरी किल्ला, पुणे. वडील शहाजीराजे भोसले की जे आदिलशाहीत सेनापती होते आणि आई जिजाबाई की ज्या धार्मिक आणि कर्तव्यपारायण माता होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण शिवनेरी किल्ल्यावर त्यांच्या माता जिजाबाई आणि गुरु दादोजी कोंडदेव यांच्या छत्रछायेखाली गेले. जिजाबाईंनी त्यांच्यावर रामायण, महाभारत आणि हिंदू संस्कृतीचे संस्कार केले. लहानपणापासूनच त्यांना घोडेस्वारी, तलवारबाजी, धनुर्विद्या आणि युद्धतंत्र शिकवले गेले. राजकारण, कूटनीती आणि प्रशासन यांची समज लहान वयातच विकसित झाली. त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा संत, गुरु आणि त्यांच्या मातेकडून मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेचा पाया रचला. त्यांनी काही मुख्य मोहिमा हाती घेतल्या होत्या आणि त्यात विजयही त्यांना मिळालेला होता. त्याचे वर्ष आणि मोहिमा आपण पाहूयात. सोळाशे पंचेचाळीस तोरणा किल्ला त्यांनी जिंकला. स्वराज्य स्थापनेची ही पहिली पायरी आहे. त्यानंतर सोळाशे सत्तेचाळीस ते सोळाशे पंचावन्न मध्ये पुरंदर, राजगड, सिंहगड, रोहिडा यांसारखे किल्ले त्यांनी जिंकून घेतले. सोळाशे एकोणसाठ मध्ये प्रतापगडाच्या लढाईत अफजल खानाचा वध त्यांनी केला. सोळाशे साठ मध्ये मुघल सरदार शाहिस्ते खानाचा पराभव देखील त्यांनी केला. त्यानंतर सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह औरंगजेबाशी त्यांना करावा लागला. सोळाशे सहासष्ट मध्ये आग्र्याहून सुटका करून ते परत आले. सोळाशे सत्तर मध्ये मुघलांवर पुन्हा आक्रमण करून सिंहगड, पुरंदर, कोंढाणा यांसारखे किल्ले त्यांनी परत जिंकले. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडावर छत्रपती म्हणून राज्याभिषेक त्यांनी करून घेतला आणि स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची घोषणा केली. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर त्यांचे निधन झाले. त्यानंतर संभाजी महाराजांनी राज्याचा कारभार स्वीकारला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रभावी आणि सुशिक्षित प्रशासन उभारले.
अष्टप्रधान मंडळ हे मंत्रिमंडळाच्या स्वरूपातील एक व्यवस्थापन होते. त्यानंतर त्यांनी नौदल उभारणी केली. पोर्तुगीज आणि सिद्धी यांचा सामना करण्यासाठी नौदलाची उभारणी करण्यात आली. गनिमी कावा, शत्रूवर चपळ आणि अप्रत्याशित हल्ले करण्याची युद्धनीती त्यांनी वापरली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी सुसंस्कृत करप्रणाली त्यांनी सुरू केली. शिवरायांनी मराठी संस्कृती, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याचा मंत्र दिला. त्यांच्या कार्यामुळे पुढे पेशव्यांनी मराठा साम्राज्य विस्तृत केले. आजही ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत, राज्य असे उभारा की ज्याच्या आधाराने हजारो वर्षांनी देखील लोक स्वाभिमानाने जगतील. अशा या राजास मानाचा मुजरा. Thank you.